सर्वांना नमस्कार. व्हायरल मराठी न्यूज चॅनेल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. खर तर आज आपण आहोत पुरंदर तालुक्यातील सासवड या ठिकाणी आपण आहोत आणि खर तर पाठीमागे आपल्याला दिसतोय तो याच तालुक्यातील पालखी महामार्ग आहे. पुणे पंढरपूर हा जो पालखी महामार्ग आहे या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे आणि खर तर हा रस्ता पूर्णपणे जलमय झाल्याचं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अर्धा तास ते पाऊण तास पडलेल्या पावसामुळे संपूर्ण रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. पुढच्याच महिन्यामध्ये अं, संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी याच अं, रस्त्यावरून पंढरपूरला जाणार आहे. दरवर्षी याच रस्त्यावरून पालखी पंढरपूरला मार्गस्थ होत असते. या पावसामध्ये हा रस्ता पूर्णपणे जलमय झालेला आहे. चिखलमय वातावरण या रस्त्यामध्ये झालेलं आहे. पडलेल्या पावसामुळे शेतकरी वर्ग मध्ये आनंदाचं वातावरण नक्कीच असणार आहे आणि गरमीग्रस्त झालेल्या नागरिकांना थोडासा या पावसामुळे दिलासा मिळालेला आहे. कॅमेरामन अभिषेक पवार सह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.